अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आता जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे.
हो.
या सावरगाव- कुसूर गटामध्ये गुलाब शेठ, आशाताई किंवा संतोष चव्हाण, त्यात संध्याताई भगत अशी नावं चर्चेमध्ये आहेत. काय परिस्थिती?
आमच्या गावामध्ये गुलाब शेठच राहतील, कारण विकास कामं भरपूर दिलेली गुलाब शेठनी. दानशूर व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे कल आमचा त्यांच्याकडे राहील, काय अडचण नाही.
गुलाब अख्खा गावाचा
अ, हो.
भाऊ, काय परिस्थिती राहील?
परिस्थिती आता संमिश्र परिस्थिती आहे आमच्या गावामध्ये.
इथं म्हणजे अख्खं गाव गुलाब शेट्टीने पॅक केलंय.
हा गुलाब शेठचा या गावात हाच बोलबाला जास्त आहे नक्कीच, परंतु आता पुढं पक्ष आघाड्या युत्या हे कशा होतात याच्यावरती गा गावातल्या स्थान या गावामध्ये गुलाब शेठनी भरपूर रस्त्यांची कामं असेल, कॉन्क्रीट रोडची कामं असेल, विविध आता बा पिण्याच्या पाण्याच्या योजनेसाठी त्यांनी महत्त्वाचं योगदान बजावलं.
गुलाब शेट्टीने काय काय कामं केली?
कुरमफाटा ते कुरणगाव या रस्त्यासाठी त्यांनी निधी दिला. अशा अनेक निधी अनेक पक्षांची, राष्ट्रवादीची निधी आहेत, गुलाब शेठच्या माध्यमातून जास्त निधी मिळालेला आहे, शिवसेना पक्षाकडून पण भरपूर निधी मिळालेला आहे.
आशाताई बुचके,
आशाताई बुचके यांच्या माध्यमातून देखील या गावाला भरपूर निधी मिळालेला आहे. आता आमच्या इथं आमचं हनुमान मंदिर मुख्य चौक आहे, ह्या रस्त्याचं काँक्रिटीकरण मिळालेले आहे. दशक्रिया दशक्रिया वि शेडकडे जाणार रस्ता आहे, गावातले रस्ते काँक्रिटीकरण आहे. हे पण आशाताईंच्या या गावचं आठशे चाळीस मतदान आहे.
गावचं किती मतदान आहे? काय गुलाब शेठचं प्रमाण, आशाताईचं प्रमाण, संतोष चव्हाणांचं प्रमाण कसं राहील? एक नंबरला कोण राहील
आता सध्या जनसंपर्क आणि उदाहरणार्थ आपण म्हणू भविष्यकाळातील प्रचाराची जर आघाडी पाहिली तर कोरणगावमध्ये गुलाबशेठचं प्रमाण जास्त राहील प्रचार आघाडीमध्ये, पण संमिश्र मतदान होण्याची शक्यता आहे, कारण जे पक्ष आहे त्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाला त्या पद्धतीने पक्षाची जबाबदारी निभावावी लागेल.
इथं? आशाताई वीक आहे का कुरण गावामध्ये?
मी तुम्हाला बोललो साहेब की पक् पक्षामुळं थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, परंतु कामाचं आणि याचं स्वरूप पाहिलं तर आशाताई त्या सा या पण गावामध्ये या गावामध्ये पण जास्त प्रमाणात मतदान घेऊ शकतात.
घेऊ शकतात. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. साईनाथ बोर.
कुरण.
पुरण पुरण.
काय हवा कोणाची?
हवा काय प्रत्येकाची, जो येतो तो त्याची पक्षाची लाल करतो, हा विषय राहणारच.
आता गुलाब शेठ, गुलाब शेठ, आशाताई बुचके, संतोष चव्हाण, संध्या भगत.
कामं बोलत आहेत. हां, आशाताई बुचके, आशाताई बुचके.
आशाताई बुचके.
कामं तेवढी आहेत ना.
मगाशी एक सहकारी म्हणला अख्खं गाव पॅक झालं.
हा, ते काही असं नाही ना का गाव दत्तक घेतलंय कोणी, असं तर नाही ना करू शकत. ज्याच्या ज्याच्या म मनाची मर्जी, कोणी कुठे मतदान करू शकतं, हा पण विषय.
आता गावचं आठशे मतदान आहे, आशाताईंना किती होईल?
हां, निम्मा निम्म व्हायला पाहिजे.
निम्म निम्म व्हायला पाहिजे.
हा,
बरं बाबा नमस्कार.
नमस्कार.
हवा कोणाची, गुलाब शेठ का आशाताई?
नाही, बुच बुचकेबाईला देणार आम्ही, मुचकेबाईला.
बुचकेबाईलाच.
हा, बाकी काय नाही नको आम्हाला.
आशाताई बुचकेच.
हा, ती कार्यकर्ते चांगली आहे.
अच्छा, चांगली कार्यकर्ते.
चांगली आणि कोणचं काय असू ती लगेच ती धावणारी. हे बाकीचे चोर आहे सगळं. आपण पट्ट बोलणार आहे. कुठं रस्त्याचं काम करायला काय असू ती लगेच येणारी, तसं येणार येणारी. ते गावात येणार, गावातूनच जाणार.
मग संकट काळी आशाताई बुचके धावतात.
शेतकरी मंडळाचा मी काय म्हणतोय, शेतकऱ्याचे मळ्यात राहतात ते लोकांना आज जाण्याला रस्ता नाही, त्यांनी काय करायचं? हां, तुम्ही सोयी करा ना काहीतरी, असं आम्हाला म्हणायचं, बाकी नाही काही.
तुमचं मतदान इथे गावात आहे ना?
गावात आहे.
नमस्कार. तुमचं मतदान गावात आहे का?
आहे.
आहे आहे ना यावेळेस.
काय कोणाची हवा?
हवा तशी मला वाटतं म्हणजे आपलं संमिश्रच आहे सगळं.
संमिश्र आहे.
हां, कारण काय माहिती आता ज्याला त्याला त्याचं
गुलाब शेठ आणि आशाताई जास्त सामना कोणाचा, म्हणजे टप कोणात होईल?
टफ फार आहे. टफ आपलं गुलाब पारखे आणि आशाताई बुचके दोघांमध्ये टफ होईल, टफ होईल.
आशाताईमध्ये टप होईल. भावत्यांतर टप होईल.
हम्म.
टप होईल.
होय.
विजय कोण होईल
असं नाही सांगत, पुढचं नाही सांगत,
म्हणजे सांगता येणार नाही, त्यानंतर सांगता येणार नाही.
कोणाला नाही सांगता येणार.
आशाताई विजय होतील का?
शंभर टक्के.
शंभर टक्के. दादा नमस्कार.
नमस्कार. माझं मतदान नाही.
अच्छा, मतदानच नाही, पण तरी त्याला एक अंदाज काय
नाही काही सांगू शकत.
सांगू शकत नाही. आता तुम्ही ऐकलं लोक काय म्हणतात,
लोकांची प्रतिक्रिया आहे. मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो की या गावामध्ये संमिश्र मतदान होण्याची चिन्ह आहे. पक्ष आहे, पक्षांचे कार्यकर्ते आहेत, जो तो कार्यकर्ता ते स्वतःच्या पक्षासाठी या ठिकाणी मेहनत घेणार. आता या ठिकाणी काम आणि वैयक्तिक संबंधांवर हे मतदान जाणार आहे. वैयक्तिक संबंधानुसार या ठिकाणी मतदानाचे स्वरूप पाहिलं तर या ठिकाणी कार्यकर्त्यांचे संबंध काय महत्त्वाचे हे फार महत्त्वाचं ठरणार आहे आता या इलेक्शनमध्ये. आणि थोडं पक्षाचं पण विषय राहील.
काय तुम्ही ऐकलं तो कार्यकर्ता म्हणतो आशाताई पॅक.
आता तो कार्यकर्ता त्यांचा आहे, त्यामुळे होणार काय गोष्टी. आता याच्या अगोदर त्यांचा विचार.
तुम्ही कुठले, तुम्ही कोणाचे कार्यकर्ते?
आम्ही सर्वसामान्य आहे, आम्ही कोणाचे कार्यकर्ते नाही. आणि आता यांनी कसं सांगितलं बुवा कामं आणि येते त्याच्या जोरावर ते गुलाब शेटच काही विषयच नाही.
तो बाबा म्हणाले की संकटकाळी धावणारी महिला म्हणजे आशाताई बुचके.
हा, संकटकाळी कोण नाही येणार? कोणाला फोन केला कोणी येईन संकटकाळी, त्याला काय कोणी येणार असं काय नसतं काही. तुम्ही कोणाला फोन केला तर येणार, असं आहे की नाही?
संकटकाळी कोण आहे?
अहो ते म्हणशाल ते शाखा प्रमुख आहे सध्याला.
मशालचे शाखा प्रमुख आहे.
त्यांचं काय ना काय कोणी काही.
अ चर्चा खरी खरी झाली पाहिजे, खोटं नाही बोललं पाहिजे,
अहो मग अहो ते बोलून बोलून फक्त दुसऱ्यावर टाकलायचं असं नसतं. पाचही बोट सारखी नाही हाताची.
खरं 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 मांडलं पाहिजे.
हा
हो, असं चिटिंग नाही करायचं.
हा.
मशाल आहे का?
हो, आम्ही मशालचे आहे.
आता गुलाब शेठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले मग
ते पण जाणार,
आम्ही त्यांच्या मागे राहू, एवढं काय,
असे त्यांच्या माग
ते ते पण जाणार, ते पण जाणार त्यांच्या संग,
पण माणूस चांगला आहे त्या बाबतीत. माणूस चांगला आहे, माणसा मागं जायला काय हरकत आहे?
ते पण जाणार.
मग निष्ठेचं काय?
निष्ठेचं काय नाही, आता निष्ठा वरूनच ढासळत चालली खाली ना, आता काय करता निष्ठेचं?
उद्धव साहेबांना वाईट वाटणार नाही का?
नाही वाटू दे, आमचं काय तिथं परत निरोप जाणार नाही त्यांच्यापर्यंत आमचं काही.
बघा काय म्हणतात ते
चालायचं आता, प्रत्येकाची भावना आहे, कोणाला कुठं जायचंय आपण नाही सांगू शकत.
माणूस चांगला आहे बा, आम्हाला माणूस पाहिजे.
बाबा, ते म्हणतायत ते मशालीचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत.
मोबाईलला येते.
हां,
आता गुलाब शेठ जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर आम्ही तिकडे जाणार.
नाही, असं नाही, आपला पक्ष सोडायचा नाही, तर पडू नाही तर काही हो,
तिथे जाणारच नाहीत ना ते.
त्यांना विचार ना, आशाताई बुचके कोणत्या पक्षाची विचार.
आम्ही तिकडे जाणारच नाही.
राष्ट्रवादीमध्ये जाणारच नाही.
आशाताई बुचके यांचा पक्ष कुठला आहे
नाही सांगतो,
माहीत नाही. मग आशाताईंबद्दल एवढं आपुलकी कशामुळं?
तिचे कार्य काम चांगलं आहे म्हणून आपलं हा वैयक्तिक चांगलं आहे.
काम चांगलं, व्यक्ती चांगली आहे. ते म्हणतात आशाताई बुचके व्यक्ती चांगली आहे,
लोक पक्ष म्हणून नाही मतदान करणार, माणूस म्हणून मतदान करणार, म्हणजे तुमचं काम बोलते.
असं काम बोलतोय.
हा,
ते म्हणतात काम बोलतोय.
नक्कीच कामाच्या बाबतीत या विभागात आता संधी मिळालेली आहे ताईंना, आता ही पाचवी संधी आहे जिल्हा परिषदेची. तर लोक ताईंच्या कामाचा आणि सहानुभूतीचा देखील विचार करतील. आणि दुसरं पाहायला गेलं तर या गटात गुलाब शेठला देखील गेली आठ वर्षे या ठिकाणी संधी मिळालेली प्रतिनिधित्व करायचं, त्यांचाही कामाचा बोलबाला आहे. आणि नवीन उमेदवार देखील या उमेदवारांना म्हणजे संतोषदादा चव्हाणांचं जर पक्षांनी ताकद दिली तर संतोषदादा चव्हाणांचं पण या ठिकाणी ते पण चर्चेत राहू शकतात.
संतोष चव्हाणांचं काय होईल?
परंतु हा चर्चेत राहतील आणि या उमेदवारी दिली पक्षांनी तर ते पण त्यांचा पण नंबर लागू शकतो.
चर्चेत राहतील.
पण आता शेवटी पुढं युती आघाड्या, मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो, युती आणि आघाड्या याविषयीचा जो काही निर्णय असेल त्याप्रमाणे ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते ज्या त्या पक्षाच्या का माणसाचं काम करतील असं.
काय संतोष चव्हाणांना संधी मिळेल का नाही?
नाही, नवीन माणूस आहे आणि त्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती आपण एक चान्स दिलेला आहे, परंतु इकडे त्यांचा मला वाटत नाही निभावं लागेल. कार्यसम्राट म्हणून गुलाब शेठची वर्णीची कामाचा बोलबाला यांनी सांगितले, त्यांनी कबूल केलेले आहे. आणि ज्या व्यक्तीला
ते आशाताई पण म्हणाले.
अशा त्यांचं होतच ना काम, असं काय नाही, यापूर्वी काम होतं, आता दोन कामं दिलेली आहे, पण होल्ड जास्त गुलाब शेठचा कामांचा आमच्याकडे.
गुलाब शेठ आहे. काय संतोष चव्हाणांचं काय होईल?
काय आता जनता ठरवेल ते, आपण काय ठरवू शकतो इथं?
जनतेमध्ये आपण येतो ना
आपण ठरवू ना मग त्यावेळेस.
बाबा. काय गुलाब शेठ, आशाताई बुचके, संतोष चव्हाण,
यांना यांना विचारा, हे नवीन आले.
जे काम जास्त करेन त्यालाच होईल.
मग आतापर्यंत कामं जास्त कोणी केली?
सरासरी गुलाब.
गुलाब शेठ पारखे.
मला विचारूच नका, मी काय मतदानाला जाणारा माणूस नाही मी.
का बरं? तुमचं मतदान नाही का?
अपंग आहे मी.
मतदान आहे ना.
चालता येत नाही ना मला तिथपर्यंत जायला.
अहो तुम्हाला लोक घेऊन जातील खांद्यावर बसून.
नाही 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 नाही
गुलाब शेठला ओळखता का?
हा चांगला ओळखतो, त्यांनाही ओळखतो.
आशाताई बुचकेंना? संतोष चव्हाण
त्यांना नाही पाहिलं अजून.
असं पाहिलेलं नाही. बरं, आता आशाताई बुचके आणि गुलाब पारखे दोघांपैकी कोणाचं नाव उजवं आहे?
इथं समसामान चालून करून
कुरण समसमान चालल,
हा, दोन्ही समसमान.
समसमान चालल.
हा, दोन्ही पण.
बाबा ते म्हणतात दोन्ही समसमान चालल.
दोघांची कामं चांगली आहेत ना.
कामावर
दोघांची कामं चांगली.
कामं चांगली आहेत, त्यामुळे
आता गुलाब शेटनी पक्ष बदलल्यावर काय फटका बसेल का?
पक्ष बदलतो काय
असं कानावर येतंय.
मग आणखी मग नाही सांगता येत.
नाही, पक्ष नाही बदलणार ते.
पक्ष बदलल्यावर लफडा होईल.
हा, मग मग नाही सांगता येत. हे आता काय असे दैन बघ बदलला हे नाही, नुसते उड्या उड्या मारी चालले मोर.
आज एकदा मी पण पक्ष पहिला बदलला, त्याच्यामुळे शिवाजी नाही वाटत, पण तरी आपण द्यायचं बा.
हा नुसते
आशा आता एवढी कामं करते, तो पक्ष चांगला नाही म्हणून तिला कोण मत देत नाही.
हा,
तो पक्षामुळे मार खाते ना ती.
तिनं बदलला ना पक्ष.
त्यामुळे कामं चांगली आहेत.
गुलाब शेठला काय सल्ला?
तो तो- त्यांनी बिचारीने अजून बदललाच नाही पक्ष.
गुलाब शेटनी शिवसेनेमध्येच राहावं, मशाल सोडू नये.
हा, नाही नाही, उगाच काय बी आपलं.
आणि जर मशालीमध्ये गेले तर फटका बसेल, सांगता येत नाही.
मग मग सांगता येत नाही. हम्म.
दोघं सरपंचाचे.
ह्या गटामध्ये विजयाची संधी कोणाला मिळू शकते?
गुलाब शेठ पारखे.
प्रश्न यांना आहे.
मला आहे का? जर गुलाब शेठ पारखेल पक्षाने पक्ष जर त्यांनी बदली केला, आता चर्चेनुसार ऐकतोय मी, तर त्यांना शंभर टक्के फटका बसू शकतो या गटामध्ये.
हा, मी तर तेच पहिलं बोललो.
त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी जास्त हवेत जायचं नाही, आपल्या नेत्यापर्यंत आपल्या भावना पोचवल्या पाहिजेत. ह्या गटामध्ये विजयाची संधी त्यालाच भेटेल जो प्रामाणिकपणे या गटाशी आत्तापर्यंतची जशी नाळ जोडलेली आहे त्या पद्धतीने भविष्य काळात राहील.
मग आशाताई आहे, गुलाब शेठ आहे, संतोष चव्हाण आहे. आता प्रत्यक्षात फॉर्म कोण भरेल माहीत नाही, पण आशाताई आणि गुलाब शेठ ही दोन नावं तर चर्चेत आहेत.
आम्ही मी आशाताई आणि गुलाब शेठ आहे, आता दोन्ही एकाच तोडीस तोड उमेदवार आहे, सांगू शकत नाही. जो प्रचारामध्ये जास्त या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये जास्त उसळी घेईल तो नक्कीच या गटात.
दोघांमध्ये कामाचं कोण,
मला प्रश्न विचारला दोघांमध्ये कामाचं तर आता कार्यसम्राट म्हणून वर्णी लागली गुलाब शेठची, आणि तुम्ही म्हणता राष्ट्रवादीचा प्रवेश जर केला किंवा काय तर पुढच्या चर्चा आहे, ठीक आहे.
अशी चर्चा आहे. हा,
आता जिल्हा परिषदेला अध्यक्षाचं म्हणजे ओपन पुरुष आलेलं आहे, तिथं काही वर्णी जर लागत असेल तर नक्कीच शेठने प्रवेश करावा. परंतु जे मशालीमध्ये आहे तिथं शिवसेनेचा मीना खोरे आहे चांगले, काय अडचण नाही, तिथं आम्ही मतदान करणार त्यांना शिवसेने.
म्हणजे पक्ष बदलला तरी काय प्रॉब्लेम नाही,
प्रॉब्लेम थोडा येऊ शकतोय, पण जर मशालीमध्ये असेल तर
राष्ट्रवादीची ताकद वाढणार नाही. म्हणजे तुम्ही गुलाब शेठची ताकद आणि राष्ट्रवादीची ताकद उलट मतं वाढतील ना.
हा तसं बेरजेचं समीकरण दिसतंय मला ते, परंतु जरी ते मशालीमध्ये राहिले ना तर भरपूर प्रमाणात मतदान होणार त्यांना, पक्ष म्हणून मतदान होणार बरं का, अशी गोष्ट आहे. आता तुम्हाला का ज्येष्ठ नागरिकांनी काय केलं,
आता विकी पारखे चालेल का गुलाब शेठ चालतील?
काय दोघंही चालणार, काय अडचण नाही त्यांचं. दोघांचं एवढं चांगलंच आहे.
संतोष चव्हाणांचं काय होईल?
नाही, तुम्हाला मगाशी सांगितलं त्यांचं, मी नवीन माणूस आहे त्यामुळे मला नाही नाही त्यांचं तर नाही काही काम, मला कुठं कामच.
संध्याताई? आता या कुरणगावावर शेरकरांचा होल्ट आहे, शेरकर सांगतील तिकडे मतदान होईल?
हां,
नाही.
नाही नाही असं काय नाही. जिल्हा परिषद त्यांचा विषयच नाही काही. आणि त्या त्यांच्या गटात नाहीच आहे आम्ही ना आता, आमचं सावरगाव- कुसूर गट आहे.
आणि कुरण म्हणजे शेजारी ना, तर तुमच्या कुरणची खूप लोक कारखान्यात कामाला आहे, शेरकर सांगतील तसं होईल ना?
हां हा, पण त्यांनी आज असं कधी इलेक्शनला कोणाला हे नाही केलेलं आहे, ते सांगितलं.
ते जिल्हा परिषदेच्या हा त्यांचा स्वतःचा उमेदवार होता
आता मागच्या वेळेस त्यांनी उमेदवार उभा केला ना,
हा ठीक आहे.
त्यावेळेस, गावाने नक्कीच त्यांना जास्त मतदान हा नाही गावाने त्या
हा, शेजारी म्हणून आपलं सहकार्य करणं होईल.
मग आता जर शेरकरांनी त्यांचं वजन टाकलं कुठं मग
सत्यशील दादांनी वजन शक्यतो ते आता ह्या ओपन इलेक्शनमध्ये इंटरफेअर करणार नाही, कारण काही विषय नाही, परंतु त्यांनी वजन टाकलं तर मला वाटत नाही आता काही लोक एवढं हे करतील म्हणून.
हम्म जिल्हा परिषद
लोक ऐकणार नाही.
लोक ऐकणार नाही.
हा लोक ऐकणार नाही, कारण जिल्हा परिषद, कारण आता जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्यशील दादांना घराघरातून म्हणजे घरातून दरवाजा बंद करून सर्व लोक बाहेर पडून त्यांना त्यांच्यासाठी खूप सहकार्य केलं. परंतु आता जी ही जी इलेक्शन आहे हे इलेक्शनला सत्यशील दादांनी म्हणजे त्यांचं काही लोक एवढं या इलेक्शनला
आणि पाठीमागच्या पंचवार्षिकला जिल्हा परिषदेला त्यांचाच उमेदवार होता का नाही, पण गुलाब शेठला जास्त मतदान येतो ना आमच्याकडून.
विषय ज्यावेळेस आमच्या विषय
आता मला एक सांगा, तुम्हाला दोघांना एक कॉमन प्रश्न. आशाताई चार वेळा जिल्हा परिषद सदस्य होत्या, गुलाब शेठची दुसरी टर्म,
हां
दुसरी टर्म
दुसरी
अनुभव जास्त कोणाला?
आशाताईंना आशाताईंना
नक्कीच ताईंना आहे अनुभव, त्याबद्दल वाद नाही काही.
मग आशाताईच्या जास्त कामाचा आशाताईंना फायदा होईल?
हा कामाचा आणि आशाताईंच्या कामाचा आणि वैयक्तिक लाभांच्या योजनांचा पण या याच्यामध्ये ह्या इलेक्शनमध्ये जास्त इफेक्ट राहू शकतो. वैयक्तिक लाभाची योजना पण ताईंच्या माध्यमातून भरपूर पोचले.
चला, कोण निवडून आला तर जास्त विकास करेल, आशाताई बुचके की गुलाब शेठ?
आता पाठीमागचा आराखडा जर पाहिला तर गुलाब शेठनी आहेत ना ताईंच्या पेक्षा जास्त आले, त्यांचा उंचावलेला आहे कामांचा, ते तुम्ही पाहू शकता, आम्ही पाहू शकतो कधी भेटले.
हे मतदारसंघात आशाताई जिल्हा परिषद सदस्य असतानाही त्यांनी तालुक्यात खूप कामं केली,
हा मतदारसंघाचं सांगतोय तुम्हाला मी, तालुक्यातलं नाही पण ते आमच्या इथं असताना ना आता स्वतः गुलाब शेठनी पण सांगितलेलं आहे का माझा आलेख त्यांच्यापेक्षा कामांचा विकास कामाचा जास्तच आहे आणि यापुढे होऊ शकते, काय अडचण नाही.
म्हणजे गुलाब शेठ विजय होण्याचे चान्सेस जास्त.
हो, खूप चान्स आहे जास्त काय अडचण नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
मी तुम्हाला सांगितलं संमिश्र काही सांगू शकत नाही जोपर्यंत उमेदवारी फॉर्म भरत नाही.
तुमचा व्यक्तिगत पक्ष कुठला?
व्यक्तिगत मी शिवसेना पक्ष धनुष्यबाण.
असे म्हणजे शरद सोनवणे, मग संतोष चव्हाण.
नाही, उमेदवारी दिल्यानंतर
सध्या संतोष चव्हाण यांचा बोलबाला आहे ना,
नाही, असं नाही सांगू शकत. संध्याताई भगत पण चर्चेत आहे.
उमेद मग संध्याताई जास्त चालतील का?
पक्ष पक्ष ज्याला
संध्याताई जास्त चालेल का संतोष चव्हाण?
संतोषदादा जास्त चालतील,
तिघांमध्ये गुलाब शेठ आणि आशाताई समोर निभावं लागेल.
त्यांचा संपर्क पक्ष नक्कीच या मीना खोऱ्याचा आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तरी या मीना खोऱ्याने नक्कीच धनुष्यबाणाला उजवा कौल दिलेला आहे आतापर्यंत.
इकडे बिबट्याची काय समस्या आहे?
बिबट बिबटची भरपूर समस्या आहे या गावामध्ये, परंतु आतापर्यंत कोणताही जीवितहानी बिबट्याने आतापर्यंत केली नाही.
हल्ले नाही पण अजून.
पण बिबट्याचा वावर बऱ्यापैकी आहे. ऊसाचं क्षेत्र जास्त आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना तो प्रश्न जास्त भेडसावतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.